नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. एकनिष्ठाच्या 35 रक्तदात्यांनी रक्तदान करून जागतिक रक्तदाता दिवस साजरा केला. खामगाव, दिनांक 14 जून 2025 रोजी रक्तसेवेत सदैव अग्रेसर राहणाऱ्या एकनिष्ठा गौ सेवा रक्तसेवा फाउंडेशननी जागतिक रक्तदाता दिवस 35 रक्तदात्यांनी गरजू रुग्णांना वेळेवर रक्तदान करून दिले नवीन जीवनदान देऊन साजरा केला. खामगाव येथील सामान्य रुग्णालयात भरती असलेले व तसेच खाजगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या रुग्णांना रक्ताची मदत करण्यात आली. एकनिष्ठा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सूरजभैया यादव यांच्या संकल्पनेतून थैलिसिमिया, सिकलसेल, गरोदर महिला, HIV, अपघातग्रस्त रुग्ण, इतर आजार असलेल्या गरजू रुग्णांसाठी पुढाकार घेत जून 14 जागतिक रक्तदाता दिवस गरजूला रक्तदान करून साजरा केला. यावेळी रक्तदाते विशाल भवर, हरिदास चरखे, धीरज सुसगोहर, कृष्णा चव्हाण, प्रदीप गवई, आकाश शेजव, सूरज हेलोडे, अमोल टिकार, अनिकेत गलांडे, गोपाल इटीवाले, देवेश पारिक, पियुष काळोणे, नामदेव कुटे, कीर्तिकुमार पुरोहित, अमोल खवले, मोहन डाबेराव, अमोल मुकुंद, विश्वजित इंगळे, ओमकार खवले, भूषण देशमुख, अनंत उगले, दीपक नेमाने, सुजित सावंत, कृष्णा राठी, जीवन धंदर, दिलीप शेजव, विशाल शेजव, अक्षय इंगळे, अतुल गलवाडे, आनंद कलोर, राहुल देशमुख, रवींद्र राऊत, चेतन कदम, समीर पठाण आदी रक्तनायकांनी रुग्णाचे प्राण वाचवून त्यांना रक्तदान करून दिले जीवनदान. याप्रसंगी जिल्हा पर्यवेक्षक एड्स नियंत्रण श्री गजानन देशमुख व श्री संतोष दारमोडे, शासकीय रक्तपेढीचे रक्तसंक्रमण अधिकारी सौ. प्रणाली देशमुख, टेक्निशियन सौ. सपना कांबळे, सौ. चित्रा देशपांडे, सौ. राजश्री पाटील, परिचारिका भारती काळे, अशोक पराते, कुमार ममता भारसाकळे, कुमार आरती थोरात, कुमार प्रिया गुरेकार यांचे सहकार्य लाभले. या रक्तसेवेत पत्रकार राजू घाटे, यश पवार, गौरव गजलकर, राजू बुंदे, पवन ससे, सुभाष निंबाळकर, शुभम क्षीरसागर, महेश पाटील मोताळा, गोपाल बोचरे, भास्कर बावस्कर, इंद्रजित गंगावणे आदी लोकांनी परिश्रम घेतले. सर्व रक्तदाता यांना जागतिक रक्तदाता दिनाच्या शुभेच्छा एकनिष्ठा रक्तदाता फाउंडेशनकडून त्यांचा सत्कार करत देण्यात आल्या, अशी माहिती सूरजभैया यादव यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. टीप: दिनांक 12, 13 आणि 14 या 3 दिवसात रक्तदात्यांनी केले रक्तदान.